तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
मराठ्यांना आरक्षण मराठ्यांना आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं.
ऐका ना हो, आता मराठा म्हणून बोलायचंय, असं चालणार नाही. तुम्ही
जे परिवार, जो समाज आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक मागं असेल त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या जनगणनेचा फायदा होतो आणि त्यासाठी ही जनगणना व्हावी ही अपेक्षा काँग्रेस पक्षाची आहे, राहुल गांधींची आहे, मल्लिकार्जुन खरगेंची आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून माझी पण आहे. मी आज जी काही वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला, ओबीसींना वाटतं की मराठा आमच्या तोंडातला घास हिसकताय आणि अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण करून राजकीय पोळी महायुतीचं आणि विशेष करून भाजप ही शेकायला पाहते आहे असं चित्र आहे. मी याच्या माध्यमातून एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये बहुमताच्या महाविकास आघाडीचं सरकार जनतेच्या आशीर्वादाने आल्यानंतर हा जो तोडगा आहे हा काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी त्याला काढेल. मराठा समाजालाही न्याय दिला जाईल आणि ओबीसी समाजालाही त्या ठिकाणी आरक्षणामध्ये वाढ करून कशी त्यांनाही मदत केली जाईल या पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी आमच्या वतीनं आम्ही मांडलेली आहे आणि आम्ही त्याला कमिट आहोत. आम्ही त्याच्यामध्ये म्हणजे आमचं हे वचन आहे आणि आम्ही याला पूर्ण करू ही भूमिका आहे. कारण की महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रानं विशेष करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी सर्वधर्म समभावाची आणि एकात्मतेची भूमिका शिवाजी महाराजांनी अनेकदा मांडलेली आहे आणि तोच महाराष्ट्र त्या पद्धतीनं नांदत एवढे वर्ष आला. पण आज या महायुतीच्या सरकारने महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करून महाराष्ट्रामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचं आणि आपसात भांडवण्याचं काम केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.